हनुमान बागर बीड पहिला पुकार. भैरवनाथ शेंडगे मुंबई उपनगर पहिला पुकार.
यानंतर 51 किलो ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान अमृत डवरी सांगली जिल्हा, ओमकार सुतार पिंपरी चिंचवड, युवराज कामन्ना कोल्हापूर शहर, केदार कांबळे कोल्हापूर जिल्हा. पुकारलेल्या पैलवानांनी कृपया मंचकासमोर येऊन उभं राहायचं आहे. 51 किलो ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान
हनुमान बांगर बीड दुसरा पुकार.
51 किलो ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान अमृत डवरी सांगली जिल्हा, ओमकार सुतार पिंपरी चिंचवड, युवराज कामन्ना कोल्हापूर शहर, केदार कांबळे. चला लवकर.
80 किलो रिपेच यशराज गाडवे पुणे शहर रेड कास्टूम, सक्षम सांडभोर ठाणे शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय. अभिषेक मस्के ठाणे ग्रामीण रेड कास्टूम, प्रतीक आजबे
ए चल.
संपलेल्या
कासम वस्ताद,
सोलापूर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम आदित्य ताटे कोल्हापूर प्रथम क्रमांक, नयन पवार नाशिक ब्ल्यू कास्टूम.
कासम वस्ताद, बोला ना तुमची टीम. बाबासाहेब शेलार यांना विनंती करतोय आपण अमृत डवरी यांचा या ठिकाणी पदक देऊन सन्मान करावा. यानंतर जावेद भाई सिल्लोडवाले, द्या अजून एक द्या. द्वितीय क्रमांक युवराज कामन्ना. आबेद पठाण यांना विनंती करतोय. आबेद भाई.
Rishikesh Delekar Kolhapur red costume, Rishikesh Hatwarkar.
Yuvraj Kamanna,
Yashraj Gadve चला रेड कास्टूम मध्ये.
Vishwajit Gaikwad Thane ग्रामीण, विश्वजित हातवरकर.
Kasam Shaikh वस्ताद.
यानंतर Siddharam Karbhari Solapur red costume, Samarth Gaikwad Ahilyanagar blue costume.
Yashraj Gadve Pune शहर पहिला पुकार. सक्षम सांडभोर ठाणे शहर पहिला पुकार.
हे बघा, पुकार दिल्यानंतर पैलवानांनी मॅटवर हजर राहा. यशराज गाडवे पुणे शहर दुसरा पुकार. सक्षम सांडभोर का?
यानंतर 65 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजेते पैलवान ओमकार काटकर सातारा जिल्हा, सिद्धेश्वर वसवे पुणे शहर, सुशांत पाटील कोल्हापूर शहर, मृणाल पाटील कोल्हापूर जिल्हा.
यशराज गाडवे पुणे शहर तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद.
पुकारलेल्या पैलवानांनी 65 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजेते पैलवान ओमकार काटकर सातारा जिल्हा, सिद्धेश वसवे पुणे शहर, सुशांत पाटील कोल्हापूर शहर, मृणाल पाटील कोल्हापूर जिल्हा.
अभिषेक मस्के ठाणे ग्रामीण रेल कस्टमर चला.
पुकारलेल्या पैलवानांनी लगेच
प्रतीक आजबे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कस्टमर चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम ऋषिकेश देळेकर कोल्हापूर तृतीय क्रमांक.
अभिषेक मस्के.
Siddharam Solapur red costume Siddharam Hatwarkar. Samarth Gaikwad Hatwarkar. हा. यानंतर शंतनू धुमाळ पुणे जिल्हा red costume, Tushar Salunke Sangli blue.